Intermediate चे सगळे लेटेस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन पेपर्स चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्याचप्रमाणे ऑल सब्जेक्टच्या सगळ्या ड्रॉइंगच्या व्हिडिओज देखील चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. पाहिल्या नसतील, वेळ कमी असेल तरी फास्ट स्पीड करून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचे आहेत. 10th board एक्झामला एक्स्ट्रा मार्क्स कसे मिळणार आहेत, कोणत्या ग्रेडला किती मार्क मिळणार आहेत याची देखील डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तुम्हाला जर संकल्प चित्र नक्षीकाम म्हणजेच डिझाईनच्या पेपरमध्ये ए ग्रेड मिळवायची असेल तर ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायची आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ए ग्रेड परीक्षक नेमके ए ग्रेड तुम्हाला कधी देतात किंवा टीचर पेपर तपासताना, ड्रॉइंगचा पेपर तपासताना, डिझाईनचा पेपर चेक करताना ए ग्रेड नेमकी तुम्हाला कधी देतात, काय तुम्ही केल्यानंतर तुम्हाला ए ग्रेड मिळणार आहे याची सगळी डिटेल इन्फॉर्मेशन मी या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पाहायची आहे. संकल्प चित्र नक्षीकाम म्हणजे डिझाईन हा पेपर तुमचा दुसऱ्या दिवशी असतो आणि हा थर्ड नंबरचा पेपर आहे. याला वेळ 3 तासांची आहे, 3 आवर्स याची वेळ आहे आणि हा पेपर झाल्यानंतर मग जॉमेट्री आणि लेटरिंगचा पेपर आहे. या व्हिडिओमध्ये आपण संकल्प चित्र नक्षीकाम म्हणजे डिझाईनच्या विषयी ए ग्रेड कधी तुम्हाला मिळते ते पाहूया. ए ग्रेड मिळणं खूप महत्त्वाचं आहे. 10thला तुमचे एक्स्ट्रा मार्क्स तुम्हाला वाढणार आहेत, तुमच्या पर्सेंटेजमध्ये वाढवणार आहे. त्यामुळे डिझाईन या पेपरला तुम्ही ए ग्रेड मिळवायचीच आहे असं मनाशी ठरवून टाका आणि अतिशय सोप्या टिप्स शेवटपर्यंत ऐका. डिझाईन या पेपरमध्ये म्हणजे नक्षीकाम या पेपरला तुम्हाला water colours, colourful pencils, wax crayons, oil pastels, वेगवेगळ्या प्रकारचे सगळे कलर्स तुम्हाला वापरता येणार आहेत. तुम्हाला कोणताही एक कलर संपूर्ण डिझाईनच्या पेपरमध्ये वापरता येईल किंवा अनेक कलर एकत्रितपणे तुम्हाला डिझाईनच्या पेपरमध्ये वापरता येणार आहे. या पेपरला तुम्हाला जॉमेट्रीचं मटेरियल यूज करता येणार आहे, इतर पेपरला वापरता येत नाही, पण या ठिकाणी तुम्हाला स्केल राऊंडरचा वापर करता येणार आहे किंवा इतर साधनांचा वापर करता येणार आहे, तुम्हाला जशी गरज वाटेल त्याप्रमाणे. त्याचप्रमाणे या पेपरला तुम्हाला जर वापर करायचा असेल तर ट्रेसिंग पेपरही, ट्रेसिंगचा जो पेपर असतो तो देखील तुम्हाला वापरता येणार आहे. ट्रेसिंग पेपर जर वापरायचा असेल तर तो तुम्हाला ड्रॉइंग सेंटरला मिळू शकत नाही. बऱ्याच वेळा तिथे पेपर उपलब्ध नसतो, त्यामुळे तुम्ही घरूनच घेऊन जायचं आहे. ड्रॉइंगचं मोठं पॅड तुम्ही घेऊन जायचं आहे, रेग्युलर पॅड घेऊन जाऊ नका. पहा, यापूर्वी एक्झामला असे प्रश्न आले होते की टी शर्टवरती तुम्ही डिझाईन काढायची आहे, त्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही डिझाईन जॉमेट्रिक फिगर काढायचे आहेत, फुलं काढायची आहेत किंवा नक्षीकाम करायचं आहे. आणि या टी शर्टचा आकार त्यांनी तुम्हाला सांगितला होता की फॉर एक्झाम्पल 18 सेंटीमीटरपेक्षा कमी हा टी शर्टचा आकार नसावा. मग अशा वेळेला तुम्ही 17 सेंटीमीटर, 16 सेंटीमीटर घेऊ शकता आणि तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही ड्रॉइंग काढू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला काही वेळ असंही येतं की फुलदाणी काढा किंवा फ्लॉवर पॉट काढा आणि या फ्लॉवर पॉटची हाईट 22 सेंटीमीटरपेक्षा जास्त नसावी. अशा वेळेला तुम्ही 22 सेंटीमीटरपेक्षा कमी आकाराची जी फ्लॉवर पॉट आहे, कोणत्याही प्रकारचा आकार तुम्ही घेऊ शकता. माझ्या जर व्हिडिओज तुम्ही पाहिल्या नक्षीकाम डिझाईनच्या, एलिमेंटरी आणि Intermediate च्या दोन्ही व्हिडिओजमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही कसे आकार काढू शकता, कशी डिझाईन्स तुम्ही काढू शकता, खूप सोप्या पद्धतीच्या डिझाईन्स मी त्याच्यामध्ये एक्झाम्पल्स भरपूर दाखवले आहेत, त्यामुळे त्या व्हिडिओ तुम्ही नक्की पाहायचे आहेत. तुम्ही जाताना 30 सेंटीमीटरची मोठी स्केल घेऊन जा, कारण जर तुम्हाला 20 सेंटीमीटरपेक्षा जास्त लाईन काढून जर आकार, बाह्य आकार तुम्हाला काढायचा असेल किंवा आउटर शेप काढायचा असेल तर तुम्हाला स्केलची गरज पडणार आहे. मी ज्या चॅनलवरती माझ्या व्हिडिओ अपलोड केले आहेत त्याच्यामध्ये ट्रेसिंग पेपर वापरल्यानंतर कसं ड्रॉइंग काढता येणार आहे ते देखील दाखवलं आहे, त्यामुळे त्या व्हिडिओ त्या सगळ्या तुम्ही पाहायच्या आहेत. त्या व्हिडिओ लेटेस्ट आहेत. क्वेश्चन पेपर्सच्या देखील व्हिडिओज मी टाकले आहेत. डिझाईन पेपरची देखील लेटेस्ट क्वेश्चन पेपरची व्हिडिओ टाकली आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येणार आहे कशा प्रकारचे प्रश्न येतात. भरपूर इन्फॉर्मेशन तुम्हाला सगळ्या व्हिडिओमधून मिळणार आहे. ही व्हिडिओ देखील स्किप न करता शेवटपर्यंत पाहायची आहे. ए ग्रेड तुम्हाला नेमके ड्रॉइंग टीचर कधी देतात ते पहा. सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं की एलिमेंटरी ड्रॉइंग एक्झामच्या वरची ग्रेडची परीक्षा Intermediate Drawing एक्झामची आहे. याचे तुम्हाला मार्क मिळणार आहेत. जी ग्रेड मिळणार आहे त्या पद्धतीने 10th बोर्डला तुम्हाला मार्क वाढणार आहेत. त्यामुळे हा पेपर अतिशय कॉन्सन्ट्रेशनने प्रामाणिकपणे द्यायचा आहे. पूर्ण एफर्ट्स याच्यामध्ये तुम्ही टाकायचे आहेत आणि सिरियसली हा पेपर तुम्ही द्यायचा आहे. या पेपरला तुम्हाला एखादी साडीची बॉर्डर काढायला येऊ शकते, पर्स, कापड, पतंग, हातरुमाल, TV cover, T shirt, आकाशकंदील, एखादी टाईल म्हणजे फरशी, फ्लॉवर पॉट, टिपॉय, गालीचा, टेबल टॉप असे बऱ्याच प्रकारचे किंवा हँड फॅन म्हणजे हातपंखा, उशीचं अभ्र, या वस्तूंवरती तुम्ही पानं, फुलं, पक्षी, मासे, फुलपाखरे असे व्यवस्थित अलंकारिक आकार, त्याच्यानंतर वेगवेगळे जॉमेट्रिक शेप्स काढून तुम्ही डिझाईन करायची आहे तयार आणि नक्षीकामचा पेपर जो आहे तो सोडवायचा आहे. यामध्ये कोणत्या प्रकारच्या डिझाईन्स काढता येतील, अतिशय सोप्या पद्धतीच्या डिझाईन्स मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओजमध्ये टाकल्या आहेत. चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर माझ्या सगळ्या व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर पेपर शेवटपर्यंत स्वच्छ ठेवायचा आहे, क्लीन ठेवायचा आहे, हलक्या हाताने डिझाईन काढायची आहे. ट्रेसिंग पेपरचा वापर करायचा असेल तरी तो व्यवस्थित पद्धतीने करायचा आहे.
आधी हलक्या हाताने पेन्सिलने ड्रॉइंग काढून घेतल्यानंतर मग हळूहळू ड्रॉइंग थोडंसं डार्क करायचं आहे. आउटलाईन शक्यतो टाळा, आउटलाईन करायची नाही डिझाईनच्या पेपरला, ते घाण दिसतं, त्याच्यामुळे आउटलाईनची गरज नाही. सगळे कलर्स असतील ते फ्रेश कलर्स वापरा. सगळ्यात महत्त्वाचा असा भाग असतो की टीचरला किंवा तुमच्या परीक्षकांना नेमकं कधी इम्प्रेशन पडतं, जेव्हा तुम्ही yellow colour, red colour, blue colour किंवा असे कॉमन कलर, ग्रीन कलर असे कॉमन कलर वापरता तेव्हा परीक्षकांना एवढं इम्प्रेशन पडत नाही. पण जर तुम्ही तुमच्या पॅलेटमध्ये नवीन कलर्स तुम्ही स्वतःहून तयार केले मिक्सिंग करून, जसं की रेड कलरमध्ये थोडासा व्हाईट कलर मिक्स केला की लाईट पिंक कलर तयार होईल. त्यानंतर मूळ जो आहे तो रेड कलर असेल, रेड कलरमध्ये थोडासा ब्लॅक कलर जेव्हा तुम्ही घालता तेव्हा तो डार्क रेड कलर असा तयार होणार आहे. म्हणजे 3 शेड तुम्हाला इथे मिळणार आहेत. अशा प्रत्येक कलर्सच्या 3-3 शेड नेहमी तयार होत असतात. पॅलेटमध्ये कलर्स तयार करताना जास्त प्रमाणावर तुम्ही कलर्स तयार करून ठेवायचा. एक कलर तयार केल्यानंतर तो ब्रशला लावल्यानंतर, ब्रश त्या कलरमध्ये बुडवल्यानंतर तो कलर ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला घालायचा आहे, लावायचा आहे किंवा ड्रॉइंगमध्ये कलरिंग करायचं आहे त्या त्या ठिकाणी तुम्ही ते पहिलं कलरिंग करून घ्यायचं आहे. डिझाईन पेपर सोडवताना अतिशय तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे, कारण चिटकून हे डिझाईन असतं, त्यामुळे एकमेकांमध्ये कलर मिक्स होऊ शकतो. त्यामुळे एखादा भाग रंगवल्यानंतर त्याच्या शेजारचा भाग हा थोडासा वेळाने उशिराने रंगवायचा आहे, बाकीचे दुसरे भाग जे आहेत ते कलर करून घ्यायचे आहेत. कलर कॉम्बिनेशन जेवढं छान वापरता येईल तेवढं वापरायचं आहे. कॉमन कलर्सपेक्षा मी सांगितल्याप्रमाणे नवीन कलर्स तयार करा, शेडिंगमध्ये कलर्स द्या. शेडिंग केल्यानंतर सुद्धा डिझाईन खूप छान दिसणार आहे. तुम्ही जर व्हिडिओ आधी पाहत असाल, एक दिवस आधी किंवा एक्झामला जाण्याच्या अगोदर पाहत असाल, तर माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी ज्या सोप्या डिझाईन्स दाखवलेल्या आहेत त्या तुम्ही नक्की पहा. खूप सोप्या डिझाईन आहेत, त्या तुम्ही एकदा दोनदा काढून बघितल्या तरी तुम्हाला जमेल. त्यानंतर बघा, आपल्याला नेहमी ते सांगतात की असे जॉमेट्रिक तुम्ही आकार काढा, त्यानंतर मोराचे आकार काढा, फिशचे आकार काढा किंवा अलंकारिक इतर आकार काढा. हे काही आकार तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये फिक्स ठेवायचे आहेत की एक्झामला गेल्यानंतर मी ह्या या प्रकारचे आकार तिथे गेल्यावर डिझाईन या पेपरमध्ये काढेल. डिझाईन पेपरला सुरुवात केल्यानंतर जर तुम्ही विचार करत बसलात की आता मी कोणता आकार काढू, कोणता शेप काढू, तर यामध्ये तुमचा वेळ जाणार आहे. वेळेत पेपर होणं फार महत्त्वाचं आहे. टाईम मॅनेजमेंट अतिशय गरजेचं आहे, कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे एलिमेंटरी परीक्षापेक्षा Intermediate ग्रेड परीक्षा ही वरच्या ग्रेडची परीक्षा आहे, ही महत्त्वाची परीक्षा आहे.
पेपर पूर्ण झालाच पाहिजे. जर पेपर पूर्ण झाला नाही, अर्धवट पेपर राहिला तर तुम्हाला फेल केलं जाऊ शकतं. तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही डिझाईनच्या आधी अतिशय लाईट कलर, अतिशय न दिसणारा असा लाईट कलर तुम्ही संपूर्ण लावून घेतला आणि मग त्याच्यावर डिझाईन काढली किंवा डिझाईनचं कलरिंग केलं तरीसुद्धा चालू शकतं. त्यामुळे तुमचा पेपर अर्धवट राहिला नाही असं परीक्षकांना वाटतं आणि जरी चुकून राहिला तरी काहीही फरक पडत नाही. एक्झाम सेंटरला गेल्यानंतर कोणत्याही प्रकारच्या मुलांशी गप्पा मारू नका किंवा इतर गोष्टींमध्ये तुम्ही वेळ घालवू नका. 100% टाईम मॅनेजमेंट करून हा पेपर तुम्ही द्यायचा आहे आणि ए ग्रेड तुम्ही पाडायचीच आहे असं ठरवून जा. 100% तुम्हाला ए ग्रेड मिळणार. ह्या पेपरला अतिशय बारीक काम असतं, त्यामुळेच तुम्हाला एक्झामची वेळ दिलेली आहे. साधारण 3 तासाची तुम्हाला वेळ दिलेली आहे. टाईम मॅनेजमेंट व्यवस्थित करायचं आहे. पहा, सुरुवातीच्या अर्धा ते पाऊण तासामध्ये जर तुम्ही संपूर्ण डिझाईन लाईट स्केचपासून फायनल स्केचपर्यंत पूर्ण पेन्सिलने काढून तयार केली सुरुवातीच्या अर्धा ते पाऊण तासामध्ये, तर उरलेला संपूर्ण वेळ तुम्हाला कलरिंगला मिळतो. शेवटचे 10 मिनिट तुम्ही अगदी राखूनच ठेवायचे की कलर तो ड्राय होण्यासाठी तुम्हाला ठेवावे लागतील, कारण तुमचे पेपर एकत्र कलेक्ट केल्यानंतर एकावर एक ठेवून मग नंतर टीचरकडे जातात. अशा वेळेला पेपर एकमेकांना चिकटतात किंवा कलर फिसकटू शकतो आणि पेपर घाण होऊ शकतो. त्यामुळे कलर ड्राय होण्यासाठी शेवटचे 10 मिनिट हे तुम्ही राखूनच ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही वेळ वापरला तर तुमचं ड्रॉइंग वेळेत कंप्लीट होणार आहे. सुरुवातीपासून तुम्ही दुसऱ्यांचे ड्रॉइंग दुसऱ्यांच्या पेपरमध्ये अजिबात पाहू नका. काही स्टुडंट्स मी असे पाहिले आहेत की ते दुसऱ्या मुलांचे अजून एवढेच झाले आहे, आपले व्यवस्थित चाललेले आहे असं पाहतात, स्वतःच्या घड्याळामध्ये पाहत नाहीत आणि त्यामुळे काय होतं, पेपर शेवटच्या टप्प्यामध्ये आल्यानंतर तुमचं कलरिंगच पूर्ण झालेलं नसतं आणि मग गडबड होते, गोंधळ होतो. त्यापेक्षा आधीपासूनच स्वतःचं घड्याळ लावून घड्याळबरोबर घेऊन जा, घड्याळ लावून पेपर सोडवायला चालू करा, म्हणजे वेळ व्यवस्थित पुरणार आहे. ड्रॉइंगच्या पेपरमध्ये बऱ्याच वेळा कलरिंगमध्ये चुका होतात, कारण आपल्याला सवय नसते. कलरिंगमध्ये चूक झाल्यानंतर बऱ्याच वेळा पाण्यात ब्रश बुडवून, कलरमध्ये बुडवून तो ब्रश एकाच जागी मुलं सतत सतत फिरवत राहतात. एकाच कलरवर परत परत कलर दिल्याने काय होतं, तो कागद जो आहे तो ओला होतो आणि तो कागद फाटतो आणि मग अशा वेळेला पेपर घाण होतो. जरी समजा कलर बिघडला, काही अडचण आली, काही प्रश्न आले तर इतर मुलांशी चर्चा करायची नाही. डायरेक्टली तुमच्या टीचरकडे जायचं, त्यांचं मार्गदर्शन घ्यायचं, ते तुम्हाला व्यवस्थित सल्ला देतील आणि तुम्हाला मदतही करतील. त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही. पण ए ग्रेड मिळवण्यासाठी मात्र तुम्ही शेवटपर्यंत तुमचे जे एफर्ट्स आहेत ते टाकायचे आहेत. अशा प्रकारच्या सगळ्या व्हिडिओज मी चॅनलवरती अपलोड करून ठेवलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की पहा. वेळ नसेल तर फास्ट स्पीड करून पहा, पण संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहायच्या आहेत.
परीक्षकांना दिसलं पाहिजे की तुमच्या डिझाईन या पेपरमध्ये किंवा नक्षीकाम या पेपरमध्ये काहीतरी मुलांनी वेगळं काढलं आहे, कलरिंग देताना सुद्धा शेडिंगचा वापर केला आहे, असं जर त्यांना दिसलं, काटेकोरपणे व्यवस्थित कलरिंगचं काम जे आहे ते आपल्या डिझाईनच्या बाहेर न जाता व्यवस्थित कलरिंग केलं, पेपर एकदम स्वच्छ क्लीन ठेवला तर ए ग्रेड तुम्हाला 100% मिळू शकतं. फार अवघड गोष्ट नाही, पण ए ग्रेडसाठी तुम्ही नक्की प्रयत्न करा, कारण जेव्हा 10th board एक्झामचा रिझल्ट लागतो आणि तुम्हाला ते एक्स्ट्रा मार्क्स मिळतात, किती मिळतात हे माझ्या चॅनलवरच्या व्हिडिओमधून नक्की पहा, पण जेव्हा ते तुम्हाला मार्क मिळणार आहेत तेव्हा तुम्हाला खूप आनंद होतो. त्यामुळे आत्ता जे मिळालेले 3 तास आहेत त्या 3 तासामध्ये तुम्ही कष्ट घेऊनच कलरिंग करायचं आहे किंवा चित्र काढायचं आहे, हे शेवटपर्यंत लक्षात सगळ्या मुलांनी ठेवा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामध्ये असं देतील ते की तुम्ही समअंग पद्धतीने काढा किंवा विषम अंग पद्धतीने हे चित्र जे आहे, ड्रॉइंग आहे ते काढा. समअंग पद्धतीने म्हणजे दोन्ही बाजू सेम असतील, म्हणजे ट्रेसिंग पेपरचा वापर करून ह्या पद्धतीने काढता येईल. आणि विषम अंग पद्धतीने याचा अर्थ की दोन्ही बाजू सेम नसतील, तुम्हाला हवं तसं त्या पद्धतीने तुम्ही ते चित्र काढू शकता. प्रत्येक एक्झाम्पल देताना किंवा क्वेश्चन टाकताना ते समअंग किंवा विषमांग पद्धतीने काढा असं प्रश्नामध्ये तुम्हाला देणार आहेत. तेव्हा त्याबद्दल तुम्हाला आता कळालं असेल की समअंग म्हणजे काय आणि विषमांग म्हणजे काय. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काढायचं आहे. इतर मुलं समांग पद्धतीने काढतायत, दोन्ही बाजू सेम काढतायत तर तुम्ही काढायचं असं नाही, तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने तुम्ही ते काढायचं आहे. कोणाचंही चित्र कॉपी करू नका, तुमच्या आयडियाज वापरा, तुम्ही चांगल्या चांगल्या कल्पना त्याच्यामध्ये वापरू शकता आणि परीक्षकांचं मन जिंकून घेऊ शकता आणि मग तुम्हाला ए ग्रेड 100% मिळणारच आहे. त्याचप्रमाणे काही विद्यार्थी किंवा स्टुडंट्स असे असतात की डिझाईन हा पेपर जो आहे त्याला अतिशय काळपट कलर्स वापरतात. काळपट कलर्स तुम्ही वापरू नका, इथे अपोजिट कलर्स वापरायचे. एखादा कलर लाईट वापरला तर त्याच्या शेजारी एखादा विरुद्धी कलर, डार्क कलर तुम्ही वापरा, त्याने काय होईल, डिझाईन तुमची उठून दिसेल. अशा पद्धतीने कलर्स तुम्ही वापरा. काळपट कलर्स वापरण्यापेक्षा फ्रेश कलर निवडा. काही ठिकाणी डार्क कलर द्या, काही ठिकाणी लाईट कलर द्या. मोठे भाग असतील त्याला जर तुम्ही लाईट कलर दिले आणि छोट्या भागांना जर तुम्ही डार्क केलं तर ते चित्र किंवा ड्रॉइंग जे आहे, डिझाईन आहे ती अजून सुंदर दिसते. असे मी खूप एक्झाम्पल्स आहेत ते चॅनलवरती टाकलेले आहेत, ते तुम्ही नक्की पाहायचे आहेत. या पेपरला जाताना तुम्ही मोठं पॅड तर नक्की घेऊनच जा, जे ड्रॉइंगसाठी मोठं पॅड वापरतात, कारण ड्रॉइंगचा पेपर मोठा आहे. त्याचप्रमाणे घड्याळ घेऊन जा, हॉल तिकीट घेऊन जा, स्कूलचा I card असेल तर ते घेऊन जा.
आणि बाकी सगळं जॉमेट्रीचे मटेरियल घेऊन जा. मोठी स्केल आठवणीने घेऊन जा. पॅलेट खूप महत्त्वाची आहे, ती घेऊन जा. आणि बाकी पेन्सिल, रबर, शार्पनर, इरेजर वगैरे या गोष्टी आहेत त्या सगळ्या घेऊन जा. कॉटनची फडकी घेऊन जा. असे सगळे मटेरियल तुम्ही घेऊन जा. वाटल्यास मटेरियल काय घ्यायचे तुम्ही जाताना एक्झामला याची व्हिडिओ मी सेपरेट केलेली आहे. ती सेपरेट केलेली व्हिडिओ तुम्ही एक्झामला जाताना पटकन पहा, फास्ट स्पीडने पहा आणि त्या पद्धतीने तुमची सॅक भरा. जर टाईम मॅनेजमेंट केलं तर व्यवस्थित पेपर होणारच आहे. माझ्याकडून तुमच्या सगळ्या मुलांना, स्टुडंट्सला बेस्ट ऑफ लक. तुम्हाला सगळ्यांना ए ग्रेड मिळो अशा मी शुभेच्छा देते. आणि माझ्या अशाच सगळ्या व्हिडिओज तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून पाहत राहा. मी सगळे ड्रॉइंगचे अपडेट्स, रिझल्ट डेट देखील याच चॅनलवरती टाकत राहणार आहे. एज्युकेशनल चॅनल आहे, त्याच्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांसाठी उपयोगी असा चॅनल आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर मला सगळ्यात पहिल्यांदा हाईप करा. हाईपचं बटन दाबल्यानंतर मला लाईक करा, माझी व्हिडिओ सबस्क्राईब करा, पण हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.